नमस्कार, छत्रपती संभाजीनगर हलचल न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज दिनांक 5 फेब्रुवारी 2024 रोजी बिडकीन येथे समस्त बिडकीन गावकरी तसेच चितेगाव येथील नागरिकांकडून पैठण रोड या ठिकाणी होत असलेल्या रोडच्या कामामुळे सर्व नागरिकांना धुळीचा खूप त्रास सहन करावा लागतो. या अनुषंगाने समस्त नागरिकांच्या वतीने निलजगाव फाटा बिडकीन येथे रास्ता रोको करण्यात आला. या रस्त्याची चाळण झालेली असून आपल्याला धुळीचा प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. यामुळे आपलं व आपल्या कुटुंबाचं आरोग्य धोक्यात आले आहे. या विरुद्ध आज दिनांक 5 तारखेला सकाळी 10 वाजता निलजगाव फाटा येथे रास्ता रोको करण्यात आला व यासाठी व्यापाऱ्यांनी आपली आस्थापने बंद ठेवून बहुसंख्येने सहभागी झाले व तेवढ्याच प्रमाणात नागरिक सुद्धा उपस्थित होते. संतप्त गावाकऱ्याकडून प्रशासनाची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढण्यात आली. प्रशासकांकडून प्रयत्न करण्यात आले, पण आंदोलनकर्ते आपल्या मागण्यावर ठाम. प्रशासकाला हाकलून देण्यात आले.
तुमचे मोठे अधिकाऱ्याला कळवा तुम्ही आणि तुम्ही चालले जा.